काळजाव घाव घातला, जिव्हारी गेला तडार.
लोकक्रांती सेनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक कैलासवासी बापूसाहेब दगामाळी यांना लोकक्रांती सेना शिंदखेडा शहर व तालुका शाखेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.
कुठ ठेवू मेर माथा, दैव झाला माझा खुळा, असा कसा माय बापा तुर बेफिके.
बातमी आहे धुळे शहरातून. लोकक्रांती सेना धुळे जिल्हा शाखेकडून सोमवार दिनांक एकोणावीस फेब्रुवारी रोजी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन व अभिवादनाचा कार्यक्रम धुळे शहरातील क्रांतीवीर महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मारकावर घेण्यात आला. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे पूजन लोकक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष Devendra Patil यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तर लोकक्रांती सेनेचे संस्थापक कार्याध्यक्ष आप्पासाहेब बी एन बिरारी यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्यास माल्यार्पण करण्यात आले. थोर शिवभक्त महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे पूजन लोकक्रांती ज्येष्ठ नागरिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष एकनाथ अडावतकर, लोकक्रांती सेनेचे धुळे जिल्हाध्यक्ष आसाराम माळी व लोकक्रांती ज्येष्ठ नागरिक सेनेचे धुळे जिल्हाध्यक्ष संतोष खैरनार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तर लोकक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष Devendra Patil यांच्या शुभ हस्ते तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास माल्यार्पण करण्यात आले. त्यानंतर अखिल भारतीय माळी समाज महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक विलासराव पाटील व सुनील माळी, शिवदास महाजन, आबासाहेब पगारे यांनीही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून माल्यार्पण केले. या प्रसंगी लोकक्रांती सेनेच्या पदाधिकारी व क्रांती सैनिकांनी जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, थोर शिवभक्त महात्मा ज्योतिराव फुले यांचा विजय असो अशा गगनभेदी घोषणा देण्यात आल्या. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पोवाड्यांनी महात्मा ज्योतिराव फुले स्मारकाचा परिसर दुमदुमून गेला होता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. थोर शिवभक्त महात्मा ज्योतिराव फुलेंचा जय असो. थोर शिवभक्त महात्मा ज्योतिराव फुलेंचा जय असो. जय शिवाजी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी, जय भवानी.
धन्य धन्य शिव गिंजित कीर्ती,
बोल बोल.
धन्य धन्य शिव छत्रपती दिगिंजित कीर्ती, शाहीर वरणती शाहीर वरणती शत्रूला केलं ज्यानी हैराण,
शत्रूला केलं त्याने हैराण, शत्रूला केलं त्याने हैराण.
मराठशाहीचा वाचवला प्राण बाई शाहीर.
शाहीर खास गुणगान.
जय शक्ती, जय शक्ती. थोर शिवभक्त महात्मा ज्योतिराव फुलेंचा जय असो. थोर शिवभक्त महात्मा ज्योतिराव फुलेंचा जय असो.
येऊनी सत्ताचा उभा बाजूला आणि कहर किंवा झाला, कहर किंवा झाला नाही मदतीला, नाही मदतीला अशा या बिकट प्रसंगाला
अशा या बिकट प्रसंगाला, अशा या बिकट प्रसंगाला.
उभा बाळ आले जन्माला.
शिवसूर्योदय बघा झाला हाजीर हाजीर, शिवसूर्योदय बघा झाला हाजीर हाजीर, शिवसूर्योदय बघा झाला हाजीर हाजीर, हाजी हाजी.
शिवभक्त महात्मा ज्योतिराव फुलेंचा जय हो. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
गातो शाहीर. काय वर्णावी ख्याती. छत्रपती शिवाजी राजांचा जन्म झाला, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. इतकंच नव्हे, माझ्या राजाने अठरा पगड जात गोळा केली आणि त्याच विचाराचा वारसा पुढे आपल्याला मिळतो. तो कोणता म्हणाल? क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले. ते कसे होते?
कसे?
क्रांतीची ज्योत पेटाली, क्रांतीची पेटली ज्योत राहिली तेवत, राहिली तेवत साऱ्या जगतात, साऱ्या जगतात, साऱ्या जगतात क्रांतीची ज्योत महात्मा फुले,
क्रांतीची ज्योत महात्मा फुले, क्रांतीची ज्योत महात्मा फुले,
क्रांतीची ज्योत महात्मा फुले.
क्रांतीची ज्योत महात्मा फुले, क्रांतीची ज्योत महात्मा फुले.
स्त्री शिक्षण केली.
फुले सत्य
सत्यशोधक संत पहिले हाजीर हाजीर, सत्यशोधक संत पहिले हाजीर हाजीर, सत्यशोधक संत पहिले हाजीर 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 हाजीर.
कठीण काळ होता सारा, अव कठीण काळ होता सारा घोर गुलामीचा.
लोकक्रांती सेनेचे संस्थापक कार्याध्यक्ष आप्पासाहेब बी एन बिरारी व लोकक्रांती ज्येष्ठ नागरिक सेनेचे धुळे जिल्हाध्यक्ष आबासाहेब संतोष खैरनार यांच्या कार्यालयातही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मनपा शिक्षण मंडळाचे माजी सदस्य नानासाहेब सुनील बिरारी यांच्या हस्ते करण्यात आले. तर लोकक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष Devendra Patil यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. तसेच लोकक्रांती सेनेचे संस्थापक कार्याध्यक्ष आप्पासाहेब बी एन बिरारी व लोकक्रांती ज्येष्ठ नागरिक सेनेचे धुळे जिल्हाध्यक्ष आबासाहेब संतोष खैरनार यांनीही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे पूजन करून श्रीफळ फोडून छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष केला. यावेळी लोकक्रांती सेनेचे धुळे धुळे जिल्हाध्यक्ष आसाराम मळी, जीवा सोनवणे, जितेश जाधव, मनीष सोनवणे, अक्षय बागुल, राहुल बागुल, विशाल भावसार, गणेश अहिरे, पिंटू पावरा आदींनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे पूजन करून अभिवादन केले व राज्यात आणि देशात अराजकतेची परिस्थिती निर्माण झालेली असून त्यामुळे पुन्हा स्वराज्याचे सुराज्य आणण्यासाठी क्रांती सैनिकांनी नवक्रांतीच्या तयारीत आहेत, त्यांना बळ द्या अशी प्रार्थना लोकक्रांती सेनेकडून छत्रपती शिवाजी महाराज यांना करण्यात आली.
सत्य करा तरच आम्हाला तोड दाखवा. न कळत राजांच्या डोळ्याला पाणी आलं. खरोखरच प्रतापराव आता येणार नाहीत का? ते गेले, आम्ही बोलून गेलो, आम्ही बोलून गेलो. आणि राजे, हा आनंदाचा सोहळा, याच वेळात दुःखाची वार्ता, त्याचबरोबर महाराजांची धर्मपत्नी याही सोडून गेल्या. काशीबाई साहेब यांचं नाव होतं. काशीबाई साहेब अखंड सौभाग्यवती यांचं निधन झाल्यामुळं महाराज राणी साहेबा, थोरल्या राणी साहेबाला आपण सांगायला गेलात का?
महात्मा ज्योतिबा फुले.
आपले पती आता छत्रपती होणार आणि हा निरोप.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.